उगच म्हणत नाहीत मुलं ही देवाघरची फुलं. लहान मुलं ही निर्मळ आणि निस्वार्थ मनाने आपले काम करत असतात. असाच एक छोट्याशा चिमुकल्याचा निर्मळ मनाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर एका बोरवेलजवळ हापसी हातपंपाचा त्याच्या वजनापेक्षाही जास्त वजन त्या हा हातपंपाचा आहे, तरीसुद्धा तो प्रयत्न काही सोडत नाही. प्रयत्नानंतरही हा हातपंपाला पाणी येते आणि तो कुत्र्याची तहान भागवतो. हा व्हिडिओ पाहून नेटकरींनी चांगलेच प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी म्हटलं आहे मुल लहान मुलांना जे कळलं ते थोरांना कळत नाही. आणि हाच व्हिडिओ पाहून चांगले चांगले कमेंट्सही आलेले आहेत आणि हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून याला प्रतिक्रियासुद्धा चांगलेल्या आलेल्या आहेत. आपणासही काय वाटते या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.